आमची एवढीच मुंबई आहे, आमची पन्नास टक्केच्या आतून मागणी आहे.
मी परत मी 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 परत तुम्हाला तेच सांगतो, जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे. याच्यासाठी घटन याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल, याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा, हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे.
हो
हं? हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील.
साहेब, मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले, दाखवून दिले आम्ही.
तुम्ही म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना,
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहो.
अरे मी सगळ्यांबरोबरच आहे रे,
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. तुम हे बघा, तुम्हाला वाटण्याची विषय नाही आहे, मला काय वाटणे महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे, कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत.
आमच्या घर आम आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही, बरोबर आहे.
विचारा वकील साहेबांना,
जो असेल तो माझा माझा मा महाराष्ट्रामधला प्रत्येकजण माझा आहे, बरोबर की नाही?
हो
मला एक मिनटं, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते, कळलं का?
साहेब, तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की अं, जर तुम्हाला आरक्षण हं.
मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी, बरोबर आहे?
का तुम्ही एकनाथ शिंदे भेटल्यानंतर अं, जरांगे पाटलाची
ते आता आहेत कुठे?
अंतरवालीला आहे.
भूमिका आणि तुमची भूमिका
ह्याला
आंतरवाली, जालना
आणि सर
जालन्याला माझा आता दौरा आहेच तिथे, जालन्याला जाईन त्यावेळेला मी
जालना.
होय, आता तेच उद्यापासून उद्याच्याला तुळजापूरलाच आहेत ते,
भेटेन
उद्या सोलापूर पश्चिम मराठा दौरा चालू होत आहे.
उद्या मुक्कामी आहेत तुळजापूरला
तुळजापूरला.
उद्या.
संध्याकाळी.
हो, उद्या संध्याकाळी येत आहे तुळजापूरमध्ये ते.
हो,
बरं, मला जरा फोन दे त्यांचा, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं मी सांगतो.
काय होलं साहेब, आम्हाला तुमची कुठलीच अडचण नाही.
सर, अं,
तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवण्या सरकारचं कामच आहे, ती प्रति कुठलंही सरकार येऊ द्या, पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहो आणि ठामपणाने राहो. आमची एवढीच मुंबई आहे, आमची पन्नास टक्केच्या आतून मागणी आहे.
मी परत मी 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 परत तुम्हाला तेच सांगतो, जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे.
साहेब,
याच्यासाठी घटन याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल, याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा, हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे, हं?
हो माहिती आहे सगळं, त्यांनीच केलेलं आहे कारस्थान सगळं.
माहिती आहे ना, बरोबर ना? हे सगळं त्यांना माहिती आहे ना?
हं.
मग हे का नाही केंद्रात बोलत? आत्ता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली, बरोबर? सांगताना बाहेर काय सांगितलं? आरक्षणाबद्दल चर्चा झाली. काय झाली?
काहीच नाही, काहीच चर्चा नाही.
हेच सर आम्हाला म्हणायचं आहे साहेब.
हा.
म्हणजे प्रश्न असा आहे ना, या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं पुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर.
आणि अं, तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की अं, इथं कोणतरी राजकीय अं, डोके भडकवते किंवा अं, हे आर- आरक्षणचा कुणाला तर राजकीयांना फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला.
हम्म हम्म हम्म
हे आमच्यात लक्षात आल्यानंतर जरांगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला अं, ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय. जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हे पण हा.
या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना, हे बघा, जे लोकसभेला झालं ना तेच ह्यांना वाटतंय विधानसभेला होणार,
हम्म. हो नाही.
हो, असं त्यांना वाटतं.
हा.
वाटतंय ना त्यांना.
हा,
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, ज्याच्यासाठी तुमची माथी भडकवली जातील ती.
हम्म. हम्म.
हे बघा, ते भुजबळ बोलतात, तुम्हाला शिव्या देतात, मग बाकी ते ओबीसीना शिव्या देतात, याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील, हाताला काही लागणार नाहीये.
हम्म. हाताला आता काय लागणार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून ठरेल.
म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, या सगळ्या याच्या या सगळ्या याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत, कळलं का? काय याच्यातनं मार्ग निघतो तो काढू आपण.
आजपर्यंत काय झालं नसेल साहेब, आमचं एवढंच मत आहे.
हे बघा, मला मला जर समजा तुम्ही विचाराल ना, ते बाकीचे सगळे राजकारण करत आले, मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार,
बरोबर, होय, बरोबर.
शेवट शेवटचा
बरोबर की नाही?
ते तुम्ही सांगितलेलं आजपर्यंत सांगितलेलंच आहे.
मला तु मला तुमचं मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे. मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार. मला जातपात कळत नाही, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, समजलंय? माझ्यासाठी महाराष्ट्र महत्त्वाचा आहे. मा मी परत तुम्हाला सांगतोय, महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे.
मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवावा आम्ही?
मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत. माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलेन, तेच बोलतील तुमच्याशी, अजून
शेवट
साहेब,
काय.
शेवटचा साहेब शेवटचा एक प्रश्न आहे.
शेवटचं एक आहे. तुम- फक्त तुमची भूमिका स्पष्ट करा मराठीबद्दल आणि ते
तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल
मी परत
होऊन जाईल.
आरक्षण बद्दल जी आपली भूमिका आहे का?
तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू.
नाही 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 नाही,
मला त्यांच्याशी बोलू देत, बोलल्यानंतर बोलू देत.
दबाव ना साहेब.
ठीक आहे.
आज जे सोलापूरमध्ये मान्य साहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं, राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत, त्याच्यामुळं मला तसं वाटलं त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत. पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जरांगे पाटलाची एकोणतीस ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे, जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये, म्हणून आम्ही पण राजकारणात यायचा निर्णय घेतलाय. त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला. दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची मराठा आरक्षण बद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता मान्य जरांगे पाटलाबरोबर चर्चा करतो, त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं धाराशिव तुळजापूरमध्ये मुक्कामा येतं, त्याच्या त्यांच्याबरोबर मी चर्चा करतो, त्यांच्याबरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवा दिवशी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो, असं त्यांनी सांगितलं. आपल्या दोन विषयावर त्यांनी हे दोन गोष्टी बोलल्या.
तुम्ही आज काही आंदोलन मागं घेतलंय का?
आम्ही त्यांची परवा दिवशी भूमिका बघतोय. परवा दिवशी जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्केच्या आतनं जे आरक्षण असेल, दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल, अन्यथा आपलं त्यांचं जमणार नाही. प्र प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जाब विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे ती.
आत्ताच आंदोलन स्थगित केलंय का? म्हणजे आत्ता जे सुरू होतं.
आता आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहे. जर परवा दिवशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणाच्या विरोधात असेल तर अख्ख्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये हे आंदोलन चालू राहील.
आपल्या शेजारी जे उभे आहेत कार्यकर्ते, त्यांच्याबद्दल काही मनसेच्या अनधिकृत पेजकडनं, काही सोशल मीडिया फॅन्स ग्रुप पेजकडनं हे वेगवेगळे पोस्ट केले जातात की ते राजकीय पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते आहेत आणि त्या राजकीय प्रेरणेचं आंदोलन करतायत.
तुम्हीच उत्तर द्या रणदेव साहेब. तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात का किंवा काय परिस्थिती?
तुमचं काय स्पष्टीकरण? राजकीय प्रेरणेचं आंदोलन केलंय का तुम्ही?
मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही, सर्वांना माहिती आहे. मी बारा तेरा वर्ष झालं समाजाचं काम करतो. हे असे फोटो कोणाला कोणी भेटले ना तो व्हायरल करतच असतात, पण माझी भूमिका स्पष्ट आहे. मी मराठा समाजाचा आहे आणि मराठा समाजासाठी मरण. हे कुणीही आता हे आंदोलन चिरडण्यासाठी मनोजदादाचे पण खूप आरोप मनोजदादाबरोबर आजपर्यंत झालेले आहेत, तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत.
तुम्ही शरद पवार गटाचे तुम- तुमचा संबंध नाही.
हे त्यांचं काम आहे आरोप करणं, पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार.
तुम्ही शरद पवार गटाचे कार्यकर्ते नाही?
कुणाचाच नाही, कुणाचाच नाही.
ठीक. यापूर्वी कधी काम केलेलं आहे प- शरद पवार गटामध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये काही? तर तुमचे फोटोज.
त्याला जवळपास तेरा दोन हजार तेरामध्ये केलं होतं, दोन हजार तेरामध्ये केलं होतं.
हम्म, हम्म. बर.
त्याच्यानंतर माझा त्यांचा कुणाचाही कसला संपर्क नाही. पण हे असं हे चालतंच असतं, लक्षात ठेवा तुम्हाला. हे असे सातत्यानं आरोप, मनोजदादाला असं तेच आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून, हे असे करणारच आहेत आरोप. आज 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 जे अमोलनं सांगितलं त्या पद्धतीनं सर्व चर्चा झालेली आहे, त्याच्यामुळं हे आंदोलन आज आम्ही स्थगित करतो.